हिरक महोत्सव साजरा करणाऱ्या सोलापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यंदाही 6 जानेवारी 2024 रोजी पत्रकार दिनानिमित्त संचारकार स्वर्गीय रंगा अण्णा वैद्य यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी यांना, कासिदकार स्वर्गीय अब्दुल लतीफ नल्लामुंदू यांच्या नावे असलेला पुरस्कार दैनिक मुंबई न्यूजचे वरिष्ठ पत्रकार रईस अहमद अन्सारी यांना, तर बार्शीचे ज्येष्ठ संपादक स्वर्गीय बाबूराव मठपती यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक दिव्य मराठीचे वरिष्ठ पत्रकार डॉक्टर रमेश पवार यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष अय्यूब नल्लामंदू यांनी दिली आहे. आदर्श पत्रकार पुरस्कार 2024चा वितरण समारंभ विजापूर रोड, सोलापूर येथील पत्रकार भवन, कैलासवासी रंगा अण्णा वैद्य सभागृहामध्ये 6 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता पार पडणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष अशोक मठपती हे असणार आहेत, तर सोलापूरच्या धर्मादाय उपायुक्त सुनीता कांकणवाडी यांच्या शुभहस्ते पुरस्कारांचे वितरण होणार आहे. तसेच यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळगावकर आजची पत्रकारिता या विषयावर भाष्य करणार आहेत. या कार्यक्रमाला जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन कार्याध्यक्ष अय्यूब नल्ला मंदू आणि सचिव प्राध्यापक पी. पी. कुलकर्णी यांनी केले आहे.